प्रभाग क्रमांक 41 मध्ये गेल्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यावर प्राधान्य देत काम केलंय. नागरिकांनी पुन्हा एकदा संधी दिल्यास प्रभाग क्रमांक 41 टँकर मुक्त करणार असून पाणीपुरवठा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचा आत्मविश्वास माजी नगरसेविका प्राचीताई आशिष आल्हाट यांनी व्यक्त केलाय. हांडेवाडी रस्त्यावरील किंगस्टन औरा सोसायटी परिसरात अलीकडेच बिबट्याचा वावर आढळल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. तसेच पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर बनली होती. या दुहेरी समस्येवर तोडगा म्हणून सोसायटीच्या सदस्यांनी माजी नगरसेविका प्राची आल्हाट यांची भेट घेऊन सोसायटीमध्ये CCTV कॅमेरे बसवावेत आणि त्वरित पाण्याचा टँकर उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली होती. नागरिकांच्या या मागणीची तात्काळ दखल घेत प्राची आल्हाट यांनी स्वखर्चातून CCTV कॅमेरे बसवले. तसेच Pune मनपामार्फत पिण्याच्या पाण्याचा मोफत टँकर सुरू करण्यात आला. या विकास कामांचा शुभारंभ किंगस्टन औरा सोसायटी परिसरात करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना प्राची आल्हाट म्हणाल्या, मी 5 वर्ष प्रभागातील प्रत्येक मूलभूत प्रश्नावर काम केलंय. नागरिकांनी पुन्हा एकदा विश्वास दाखवला तर प्रभाग 41 संपूर्णपणे टँकर मुक्त करून पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणार आहे.
किंगस्टन ऑरा सोसायटीमधले जे नागरिक आहेत, कमिटी मेंबर्स आहेत, रेसिडेंट्स, ह्या सगळ्यांची मागणी होती की ते सेफ्टी सिक्युरिटीच्या दृष्टिकोनाने CCTV cameras बसवले गेले पाहिजे आणि पाणीची समस्या जी ह्या प्रभागातच नाही तर संपूर्ण एरियामध्ये खूप जास्त आहे, ती जाणून घेऊन इथे टँकर्सही उपलब्ध करून देण्याची गरज होती. म्हणून हे जेव्हा सोसायटीच्या रेसिडेंट्सनी आम्हाला कळवलं, ते लक्षात घेऊन आपण आज इथे कॅमेराजचं उद्घाटन केलेलं आहे. आज टोटल आपण 15 कॅमेरा संपूर्ण सोसायटीमध्ये इन्स्टॉल केलेले आहेत. आम्ही आता स्वतः जाऊन बघूनही आलो. फ्रंट गेट, बॅक गेट, मुलं जिथं खेळतात, स्विमिंग पूल, असे विविध ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे कॅमेरा, जेणेकरून लहान मुलांची सेफ्टी, इथे कुणी येतं आहे काही ते सिक्युरिटीच्या दृष्टिकोनाने हे लक्षात घेऊन कॅमेरा, CCTV camera हे खूप महत्त्वाचे होते. हे लक्षात घेऊन आपण CCTV cameras install केलेले आहेत. आणि हा नवीन जो प्रभाग आलेला आहे तिथे सगळ्यात जास्त आम्ही सोसायटीजमध्ये फिरत असताना सगळ्यात मोठी प्रॉब्लेम ही पाण्याचीच आहे. हे लक्षात घेऊन आपण सोसायटीच्या रेसिडेंट्सशी बोलून आत्ता सध्यामध्ये आपण एक टँकर सोसायटीला पुरवतोय, पुढे येणाऱ्या काळामध्ये आपण दोनही देणार आहोत. पण त्यांना हेही सांगण्यात आलेलं आहे की टँकर्स हे एक परमनंट सोल्युशन नाही आहे, हे एक टेम्पररी सोल्युशन आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये प्रभाग 41 हा टँकरमुक्त कसा होईल ह्या दृष्टिकोनाने काम करण्याचं गरजेचं आहे. कारण टँकर्स हा खूप मोठा बिझनेस आहे. सोसायटीज जेवढे रेसिडेंट काउंट आहे त्या हिशोबाने पाणीची पाईपलाईन आणि Pune महानगरपालिकेचे हे सगळे टॅक्स पेयर्स आहेत, ऑलरेडी टॅक्स ऑलरेडी पे करतात आहेत पाण्याचा. ह्या दृष्टिकोनाने पाणी हे पुरलंच पाहिजे, पाणी हे रेसिडेंट्सला, सोसायटीला तेवढं मिळालंच गेलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनाने पुढे येणाऱ्या काळामध्ये सोसायटीमध्ये महानगरपालिकेचं पाणी हे अधिक प्रेशरने आणि चांगल्या दाबाने कसं येईल ह्याबद्दलही आम्ही काम करणार आहोत.
CCTV camera आणि टँकर सेवेच्या सुरुवातीबद्दल सोसायटीच्या नागरिकांनी प्राची आल्हाट आणि आशिष आल्हाट यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कार्यक्रमाला किंगस्टन सोसायटीचे चेअरमन मयूर हांडे, चंद्रशेखर शिंदे, दीपक कनसे, विकास हांडे, नितीन मुळीक, बाबा नगरकर, वैभव शिर्के, लताताई जगताप, सोसायटीतील सर्व पदाधिकारी, सदस्य आणि मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी नागरिकांनी सुरक्षा, पाणीपुरवठा आणि विकास कामांसाठी प्राची आल्हाट यांचा आभार मानलाय.
किंगस्टोन सोसायटी या परिसरामध्ये, त्या सोसायटीमध्ये आज प्राचीताईंनी आमच्या या ठिकाणी जे आमची मागणी होती CCTV कॅमेऱ्याची, ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून समस्या होते की लोकांना सुरक्षेच्या दृष्टीतून लहान मुलांच्या समस्या, स्विमिंग पूलमधल्या समस्या असेल, गेटच्या समस्या असेल, बिबट्यासारख्या भयानक समस्या असेल, कुत्र्यापासूनचं संरक्षण असेल, या सर्वांची अडचण निर्माण झाल्यानंतर सगळं सभासदांनी आमच्या या ताईंच्याकडे एक मागणी केली होती की आम्हाला CCTV कॅमेरे या ठिकाणी बसवून द्यावे. तर ती मागणी त्यांनी तुरंत मान्य करून आज या ठिकाणी पूर्ण अस्तित्वात आणलेले आहे आणि त्याचं आज उद्घाटनही झालेलं आहे. तसेच दुसरी मागणी आमची जी होती पाण्याची समस्या, परंतु काही कॉर्पोरेशनच्या समस्या अजून असल्यामुळे सध्या तरी त्यांनी आम्हाला एक छोटंसं सोल्युशन म्हणजे एक टँकर चालू करून दिलेलं आहे. दुसराही चालू करण्याचं एक त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. परंतु भविष्यकाळामध्ये त्यांनी परमनंट पाण्याचं सोल्युशन करण्याचं आश्वासन आम्हाला सर्व रेसिडेंट्सला दिलेलं आहे आणि ते आम्हाला पूर्ण होईल याची खात्री आहे आणि हीच अपेक्षा सर्व सोसायटीतील रेसिडेंट्स करतील. धन्यवाद.